मिरज तालुक्यातील आरग ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच सुरेखा संदीप नाईक यांच्यावर 14 सदस्यांनी अविश्वासाचा ठराव दाखल केला होता. बुधवारी तहसीलदारांच्या उपस्थितीत विशेष सभेत ठराव मंजूर करण्यात आला. त्यामुळे ठराव 14 विरुद्ध 0 मतांनी मंजूर केल्याचे तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांनी जाहीर केले. यावेळी ग्रामपंचायतीमध्ये मतदान प्रक्रिया पार पडली. उपस्थित एकूण 14 सदस्यांनी हात वर करून ठरावाच्या बाजूने मतदान करीत आपले बहुमत सिद्ध केले. या विशेष सभेस SR Patil गटाच्या सरपंचासह 2 सदस्यांची गैरहजेरी होती. सरपंच सुरेखा नाईक यांच्यावर मनमानी कारभाराचा ठपका ठेवीत ग्रामपंचायतच्या सत्ताधारीसह विरोधी गटाच्या सदस्यांनी ठराव घेण्यासाठी तक्रार दाखल केली होती. त्यामुळे त्यांनी मंगळवारीचा आपला सरपंच पदाचा राजीनामा पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्याकडे दिला होता. त्या अनुषंगाने बुधवारी तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली सर्व सदस्यांच्या उपस्थितीत विशेष सभा संपन्न झाली. यावेळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.